भीमा आणि निरा खोऱ्यामध्ये पडत असलेल्या दमदार पावसामुळं आता भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी खबरदारी घेण्याची आवश्यकता सुरू झाली असून उजनी धरणातून पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं भीमा नदीच्या पात्रामध्ये कालपासून विसर्ग सोडण्यात येतो आणि त्यामध्ये सातत्यानं वाढ करण्यात येते आहे. ती नेमकी आत्ता वाढ किती आहे, दौंडची आवक किती आहे, निरेचा विसर्ग किती आहे आणि भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वाची सूचना आहे, त्याचे सर्व अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, आज 27 जुलै रोजी सकाळी 6ची अपडेट आपण पाहिली तर दौंडवरून जो काही विसर्ग येतोय तो दौंडचा विसर्ग हा मोठ्या प्रमाणात वाढला असून तो विसर्ग आता 34,233 क्युसेस इतका विसर्ग झाला असून पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून भीमानदीच्या पात्रामध्ये जो काय 15,000चा कालपासून विसर्ग सोडण्यात येत होता तो रात्री 11 वाजता 25,000 करण्यात आला आहे आणि आज सकाळी 7 वाजता पुन्हा तो वाढवण्यात येणार असून तो आता 35,000 क्युसेक्स इतका विसर्ग करण्यात येतोय. त्याच पद्धतीनं निरा खोऱ्यामध्ये सुद्धा जो काही दमदार पाऊस पडला आहे त्यामुळे वीर धरणामधून सुद्धा रात्री 9,900 क्युसेक्स, साधारण 9,986 क्युसेक्स इतका हा विसर्ग वीर धरणामधून सोडला जातोय. असा एकंदरीत जर दोन्ही विसर्ग हा संगममार्गे पुढं आला तर साधारण तो 45,000 क्युसेकच्या पुढे जाण्याची शक्यता आहे आणि इतका विसर्ग आल्यानंतर भीमा नदीवर जे काही बंधारे आहेत ते बंधारे पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी थोडं काळजी घेण्याचं गरजेचं आहे. आजपर्यंत जो विसर्ग येत होता तो 10,000 15,000 येत होता, त्यामुळं भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी आपल्या विद्युत मोटर तेवढ्या उंचीवरती बसवल्या होत्या. मात्र आत्ता जो काही विसर्ग येतो तो विसर्ग हा 45,000च्या पुढं असणार आहे आणि त्याच पद्धतीनं भीमा नदीच्या आणि नीरा नदीच्या मुक्त पाणलोट क्षेत्रामध्ये जो काही पाऊस झाला आहे तो सुद्धा अनियंत्रित विसर्ग असणार आहे. म्हणजे वड्याचे जे काही इतर सोर्स आहेत त्या ठिकाणी येणारं पाणीसुद्धा भीमा नदीमध्ये मिसळते, ते मोजता येत नाही, त्यामुळं त्या पाण्यामध्ये सुद्धा आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सातत्याने पाऊस पडतोय, सातारा जिल्ह्यामध्ये पाऊस पडतोय, त्यामुळे उजनीच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये दमदार झाल्या पावसामुळं एकंदरीत पूरजन्य सदृश्य परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. उजनी धरणाची आजची टक्केवारी जर पाहायला गेली तर ती जवळपास 96.26% इतकी भरली आहे. त्यामुळे आता पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं दौंडवरून जेवढी आवक येते तेवढी आवक आता खाली सांडव्याद्वारे भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडली जाते आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी आपली काळजी घेणे गरजेचं आहे, नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे असं आवाहन धरण प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते. उजनी धरणाचे अपडेट आम्ही तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून नक्की पोहोचवतो, त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.